कराड चिपळूण महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली असून पाटण तालुक्यातील वाजेगाव गावच्या हद्दीत वाहने रस्त्यावरील चिखलात फसल्याने ही वाहतूक ठप्प झाली आहे. सदरील रस्त्याचे काम सुरू असल्याने ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आज सकाळपासूनच दोन तास वाहतूक ठप्प असून रस्त्यांचे काम संथ गतीने सुरू आहे. या मार्गावर ठेकेदारकडून अर्धवट काम सोडल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. अनेक ठिकाणी रस्ता खोदून ठेवल्याने मोठी वाहतूक कोंडी होताना दिसत आहे. खुद्द पालकमंत्र्यांच्या तालुक्यातच ठेकेदार मनमानी करत असल्याने पालकमंत्र्यांचा वचक कमी झालाय का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. The best thing team, Patan. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू, eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.